मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या पाच वर्षानंतर आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीला अनुसरूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर दिल्लीकरांचंही लक्ष आहे आणि महाराष्ट्राचे राजकारण हे दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलं आहे. या ठिकाणी विधानसभा निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या सगळ्याच निवडणुका तितक्याच ताकदीने जोमाने होताना दिसून येत आहे. मित्रांनो, गेल्या चार पाच वर्षाखाली जो काही फोडाफोड्याचा राजकीय इतिहास घडला आहे आणि पक्षांतर करण्याचा जो काही नवा फॅशन चालू झाला आहे, या सर्वाधिक फटका हा sharad pawar आणि uddhav thackeray यांना बसला आहे. मात्र दुसरीकडे ठाकरे नावाचे ब्रँड महाराष्ट्रातून कसं हटवता येईल, ठाकरेंचा पक्ष कसं संपवता येईल, ठाकरेंची उरली सुरली शिवसेना कशी फोडता येईल, यासाठी भाजपा शिंदे गट, ajit pawar गट हे ताकदीने मैदानात उतरले आहे. मात्र सहजासहजी हार मानतील ते uddhav thackeray कसले. uddhav thackeray हे विरोधी पक्षाची भूमिका अत्यंत चालाकीने व हुशारीने जपताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे महायुतीतील असलेल्या घटक पक्ष म्हणून eknath shinde आणि अजित पवारांना देखील आता झटके बसायला सुरुवात झाली आहे. हे घटक पक्ष जर का सत्तेत असले तरी कुठला नेता कधी कुठल्या पक्षात जाईल हे कधी कोणाला सांगता येत नाही आणि त्याचा फटका देखील आता भाजपाला बसताना दिसून येत आहे. मित्रांनो, भाजपाचे नेते किशोर पाटलांनी महायुतीवर गंभीर आरोप केलं. त्यांच्या बोलण्यावरून एकंदरीत असं वाटतं की एकनाथ शिंदेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायला हवं. मात्र भाजपाने स्वार्थीपणा या ठिकाणी दाखवला आणि माझे जे काही विरोधक आहे त्यांना भाजपाने आपल्या पक्षामध्ये स्थान दिलं आहे आणि पक्षप्रवेश करून देत आहे. अशा प्रकारे जी काही भाजपाची राजकीय खेळी आहे त्याला माझा विरोध आहे. अशातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर महत्त्वाची बातमी समोर येत आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा eknath shinde असतील, त्यांच्यासोबत असणारे निष्ठावंत कार्यकर्ते असतील, त्यांना कुठेतरी यांना बाजूला सारलं जात आहे. त्यांना पुन्हा एकदा पक्षातील सतरंजा उचलाव्या लागत आहेत. ज्या ज्या नेत्यांवर आरोप केले जात होते, ज्या ज्या नेत्यांना ईडी सीबीआय मार्फत चौकशी केली जात होती, त्याच नेत्यांना आता भाजपामध्ये प्रवेश दिला जात आहे आणि याच कारणामुळे भाजपामधील निष्ठावंत कार्यकर्ते आता दुरावले जात आहे आणि याचमुळे भाजपाला सर्वाधिक फटका बसायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, उल्हासनगर, मुंबई, सोलापूर महत्त्वाच्या नगरपालिकामध्ये आपली सत्ता यावी यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहे आणि इतर पक्षातील जे काही मातब्बर नेते आहे त्यांना फोडून आपल्या पक्षामध्ये कसे आणता येईल यासाठी देवेंद्र फडणवीस हे चाल खेळत आहे. भाजपाची एकच नीती आहे, फोडा आणि राज्य करा, हे भाजपाचं सूत्र आहे आणि त्यामुळे त्यांना eknath shinde आणि अजित पवारांना देखील मोठा फटका बसताना दिसून येत आहे. कारण देवेंद्र फडणवीसांनी आपल्याच मित्रपक्षातील आमदार नगरसेवकांना आता फोडायला सुरुवात केली आहे. तर पुण्यामध्ये त्याचा सर्वाधिक फटका अजित पवार यांच्या पक्षाला बसला आहे. भाजपने मुरली मोहोळ यांना मंत्रिपद देऊन अजित पवारांचे वजन पुण्यामध्ये कमी केलं आहे आणि त्यातच मात्र अजित पवारांचे माजी नगरसेवक आणि शिंदे गटातील माजी नगरसेवक यांचे पक्ष फोडत sharad pawar यांचे अधिक नेते मंडळी आपल्या पक्षात घेतल्यामुळे या ठिकाणी आता तिकीट देतो आणि निवडणुकीला संधी देतो असं आश्वासन भाजप देत असल्यामुळे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि पक्षप्रवेशाची अनेक नेत्यांची जी काही यादी जाहीर केली त्यामुळेच आता निष्ठावंत नेते आणि कार्यकर्ते यांनी थेट सामूहिक राजीनामा देण्यास सुरुवात केली आहे. जर तुम्हाला दुसऱ्या पक्षातील नेतेच हवे असतील तर आमच्या या पक्षात काय काम? आम्ही फक्त तुमच्या मागच फिरायचं का? आम्ही फक्त सतरंजाच उचलायचं का? असा सवाल देखील यावेळी कार्यकर्ते नेते यांनी पक्षाला विचारला आहे. काही दिवसापूर्वी नितीन गडकरी यांनी भरसभेमध्ये इशारा दिला होता की कार्यकर्त्यांना जपा, आयारामांना घेऊन जे आपण जेवढे वर जात आहोत तेवढेच आपण खाली येऊ याची काळजी घ्या. पदवीधर येथे sharad pawar यांच्या आमदाराच्या मुलाला उमेदवारीवर चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केली, तर फडणवीसांनी पक्षप्रवेशाची यादी बघून सामूहिक राजीनामे आता भाजपामध्ये सुरू झाले आहे. भाजपामधून तब्बल सोलापुरातून, पुणेतून, ठाणेतून, मुंबईतून, माहीममधून, उल्हासनगरमधून असे हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा, आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा हा भाजप सृष्टीकडे पाठवला आहे. आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की भाजपाला आता आमची गरज नाही आहे, आम्हाला फक्त भाजपा ही कामापुरती वापरते आणि निवडणुकीवेळी आम्हाला फक्त आश्वासन दिलं जातं आणि तिकीट मात्र दुसऱ्या पक्षातील आलेल्या आयारामांना दिलं जातं, असं म्हणत अठराशे ते दोन हजार कार्यकर्त्यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा भाजपाकडे देत आपला निषेध या ठिकाणी नोंदवला असून लवकरच हे दोन हजार कार्यकर्ते पुढील काही दिवसात महाविकास आघाडीमध्ये येणार असल्याचं चित्र दिसत आहे. मित्रांनो, आयारामांना निवडणुकीच्या तोंडावर भाजपासाठी बसलेला हा मोठा धक्का पुढील काळामध्ये निवडणुकीमध्ये महायुतीसाठी खूप मोठा धोका निर्माण ठरेल हे मात्र तितकंच नक्की. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.